पुराचा धोका ओळखून हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी गावातील नागरिक आणि जनावरं स्थलांतरित करण्यात आली आहेत. या स्थलांतरित जनावरांसाठी वारणा उद्योग समूहानं चारा उपलब्ध करून दिलाय. तसंच स्थलांतरित नागरिकांना निवारा देखील उपलब्ध करून दिलाय. गेल्या काही दिवसांपासून चांदोली धरण परिसर आणि वारणा नदीच्या खोऱ्यामध्ये संततधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे वारणा नदी धोका पातळीवरून वाहतीये. हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी गावाला बेटाचं स्वरूप आलंय. या गावाला जोडणारे तिन्ही रस्ते पाण्याखाली गेले असून गावाला बेटाचं स्वरूप आलंय. दरम्यान रस्ते बंद होण्यापूर्वीच प्रशासनानं केलेल्या आवाहनानुसार गावातील नागरिकांनी प्रापंचिक साहित्य आणि जनावरांसहित गावातून स्थलांतर केलंय. या गावातील जनावरांना अमृतनगर इथल्या वारणा दूध संघाकडे असलेल्या शेडमध्ये आसरा देण्यात आलाय. वारणा समूहाच्या वतीनं या जनावरांसाठी चारा देण्यात आलाय. सुमारे 1000 जनावरांचा दररोजचा चारा वारणा समूहाकडून दिला जातोय. त्याचबरोबर स्थलांतरित झालेल्या साधारणपणे 1700 लोकांपैकी 200 लोकांच्या निवाऱ्याची सोय अमृतनगर या ठिकाणी करण्यात आली आहे. उर्वरित 1500 लोक त्यांच्या सोयीनुसार नातेवाईकांकडे स्थलांतरित झालेत. एकूणच पूर परिस्थिती आणि संभाव्य धोका ओळखून गावातील नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य केल्यामुळं भविष्यातील नुकसान टळलं आहे.
निलेवाडीचा संपर्क पूर्णतः तुटलेला आहे, पण संपर्क तुटण्याच्या आधी ग्रामपंचायत प्रशासन आणि नागरिकांच्या सतर्कतेमुळं जवळजवळ 1000 जनावरं आम्ही बाहेर काढलेली आहेत आणि ती जनावरं जी आहेत ती वारणा शेडच्या इथं 800 जनावरं आमची आश्रय घेतलेली आहेत. वारणा संघानं इथं चारा आणि पाण्याची सोय केलेली आहे. त्याचबरोबर नागरिक जे आहेत ते 1700 नागरिक हे गावातून स्थलांतर झालेले आहेत. त्यापैकी 200 नागरिक जवळपास अमृतनगर शाळेच्या इथं जे निवारा केंद्र आपण केलेलं आहे तिथं त्यांनी आश्रय घेतलेला आहे. बाकीचे सर्व नागरिक हे नातेवाईकांकडे स्थलांतर केलेलं आहे. निलेवाडीकर नागरिकांचं खरोखर कौतुक करायला लागेल, कारण प्रशासनाला त्यांनी उत्तम साथ देऊन प्रशासनाला कोणताही त्रास होऊ नये या दृष्टीने त्यांनी वेळीत त्वरित बाहेर पडण्याचा निर्णय घेतला.
वारणा समूहानं दाखवलेल्या दातृत्वामुळे निलेवाडी ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त होत आहे.